हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्याचं जे आहे ते वातावरण खूप वेगळं चाललेलं आहे, म्हणजे कधी पाऊस येतोय कधी ऊन पडतंय. तर अशा वातावरणामध्ये हलका फुलका आहार घ्यावा आणि तोही हेल्दी आणि टेस्टी. तर आज मी बनवलेलं आहे सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त हेल्दी टेस्टी असं upit. तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होतं आणि अगदी घाई गडबडीच्या वेळेस जर काही करायचं सुचत नसेल तर हे upit बेस्ट आहे. तर करायचे काय, एका शेगडीवर मी काय केलं, पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि ते पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या साईडला कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये आपल्याला साधारण एक वाटी इतका बारीक असा रवा घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. मीडियम गॅसवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजता भाजताच इथे मी कांदा आणि मिरची देखील चिरून घेणार आहे. कांदा मिरची चिरता चिरताच इथे अधूनमधून रव्याकडे देखील लक्ष द्यायचं, म्हणजे रवा जो आहे तो आपल्याला डार्क रंगावर परतायचा नाही आहे, त्यामुळे रव्याकडे देखील लक्ष द्यायचं. इथे मी उपीटमध्ये घालण्यासाठी थोडेफार काजू घेतलेले आहेत, मला आवडतात त्यामुळे मी काजूचा देखील वापर करणार आहे. सगळं माझं चिरून झालं. आता इथे रवा जो आहे तो देखील बऱ्यापैकी फुलून आलेला आहे. इथे मी डार्क रंग केलेला नाही आहे, फक्त थोडासा हलका भाजून घ्यायचा आहे आणि तो इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. तर आता काय करायचं आहे, तीच कढई मी गॅसवर गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे जे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं ते बऱ्यापैकी गरम झालं. आता मी पाण्याचा गॅस बंद केलेला आहे. आता हे जे तेल आहे ते गरम झालं आहे, त्यामध्ये मी साधारण अर्धी वाटी इतके शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. उपीटमध्ये शेंगदाणे घातले की upit छान टेस्टी लागतं, त्यामुळे इथे मी शेंगदाणे घालून घेतलेत. छान परतवून घेतले आणि एका वाटीमध्ये काढून घेतले. आता गरम तेलामध्येच आपण फोडणी करून घेऊया. मोहरी आणि जिरे घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि मिरची घालून घ्यायची आहे आवडीनुसार. इथे मी साधारण 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आपण जे काजू कट करून ठेवले होते ते देखील यामध्ये घालून घ्यायचे आणि कांद्यासोबतच काजू देखील परतवून घ्यायचे आहेत. इथे मी कढीपत्त्याची पाने घेतलेली नाहीये, कारण पावसाचं वातावरण होतं त्यामुळे कढीपत्ता आणि कोथिंबीर मी आणलेली नव्हती, त्यामुळे सिंपलच इथे मी करत आहे. तर आता कांदा छान परतवून झाला की लगेच यामध्ये आपण जो रवा काढून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. तेलामध्ये 2 ते 3 मिनटं रवा छान असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान मोकळा सडसडीत होतो. तर बऱ्यापैकी परतवून झाला की आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाणी घालण्याच्या अगोदरच इथे मी मीठ आणि हळद घालून घेतलेली आहे. याने काय होतं, आपल्याला मिठाचा जो आहे तो अंदाज येतो, त्यामुळे इथे मी यावेळेसच घालून घेतलं. छान 2-3 मिनटं परतवून घेतलं की आता यामध्ये आपण जे गरम केलेलं पाणी होतं ते घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने सेपरेट पाणी जेव्हा आपण गरम करतो म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो.
इथे एक वाटी रव्यासाठी मी साधारण 3 वाटी इतकं पाणी गरम करून घेतलेलं होतं. आता बऱ्यापैकी आपल्याला मीडियम गॅसवर हे upit सतत मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. आणि आता बऱ्यापैकी यातलं पाणी आटलं की यामध्ये आपण जे तळलेले शेंगदाणे होते ते ॲड करून घ्यायचे आहेत आणि 2-3 मिनटं पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटत असेल तर एक वाफही काढून घेऊ शकता. आता बऱ्यापैकी इथे आपलं upit तयार झालं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे थोडीफार कोथिंबीर शिल्लक होती माझ्याकडे, तेवढीच मी घालून घेतली. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पाऊस होता, त्यामुळे इथे कढीपत्ता आणि कोथिंबीर मला मिळालेलं नव्हतं, त्यामुळे जी काही थोडीफार कोथिंबीर होती ती यामध्ये मी घालून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता मस्त अगदी आपलं upit तयार झालेलं आहे. अजिबात चिवट किंवा चिकट झालेलं नाही आहे. आम्हाला तर याच पद्धतीने upit आवडतं, तर तुम्हाला देखील याच पद्धतीने upit करायला आवडत असेल तर रेसिपी प्रॉपर फॉलो करा, म्हणजे तुमचं देखील upit याच पद्धतीने होईल. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम हे upit आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर आजची हेल्दी आणि टेस्टी अशी उपीटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.